नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठं खिंडार, या बड्या नेत्याचा तडकाफडकी राजीनामा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान भाजप पक्षात आता उलटी गंगा व्हायला सुरुवात झाली असून लोकसभेतील पराभवानंतर भाजपला राज्यात पुन्हा पहिला मोठा धक्का बसला आहे. कारण भाजपच्या मा कारण भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार रमेश कुथे यांनी आपल्या संपूर्ण पदाचा तडकाफडकी राजीनामा देत भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार माजी आमदार रमेश कुथे हे सध्या काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. कारण गेल्या काही दिवसापूर्वीच कुथे यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली होती. बंद दाराआड या दोन नेत्यांमध्ये चर्चा देखील झाली होती आणि अखेर आता कुथे यांनी आपल्या संपूर्ण सदस्यत्वाचा तडकाफडकी राजीनामा देत भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानं कुथे यांचा निश्चितपणे काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होणार असं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना कुथे म्हणाले, भाजपमध्ये सध्या विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी पक्षप्रवेश करताना दिसत आहे. खरं तर भाजपचे पक्षश्रेष्ठी देखील या पक्षप्रवेशामुळे भ्रमित झाले आहेत. त्यांना आता जुन्या लोकांची, कार्यकर्त्यांची गरज राहिली नाही. अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते वागत आहेत. त्यामुळेच पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण होत आहे. पक्षामधील कुरघोड्या यामुळे संपूर्ण मूळ कार्यकर्ते, पदाधिकारी भाजपला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाला मात्र राज्यात भविष्य असताना दिसत आहे. त्यामुळेच मी भाजपच्या संपूर्ण सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याची माहिती माजी आमदार कुथे यांनी दिली आहे. मात्र माजी आमदार रमेश कुथे यांच्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.